अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या राहुल देवकर नामक अधिकाऱ्याला सापळा रचून लाच घेताना अटक करण्यात येणार होती. परंतु सापळा कारवाईचा संशय आल्याने या एपीआयने खाजगी चारचाकी वाहनाने पळ काढला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून अवैध सावकारीच्या प्रकरणात अकोट राहुल देवकर सहाय्यक निबंधक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार तपास करीत असल्याची माहिती असून त्यातील व्यक्तीला चार्जशीटमध्ये कमी जास्त करण्यासाठी लाचेची मागणी केली. जवळपास 1,25,000 रुपयांची मागणी करण्यात आल्याचे फर्यादी याने अमरावती एसीबीकडे केलेल्या तक्रारीवरून सांगण्यात येत आहे. आज अकोट शहरात अमरावती एसीबीच्या वतीने सापळा रचण्यात आला होता. परंतु लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर सापळा कारवाईचा संशय आल्याने एपीआय देवकर यांनी आपल्या खाजगी चार चाकी वाहनाने अंजनगाव रस्त्याने पळ काढला. अमरावती एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पाठलाग सुद्धा केला, परंतु एपीआय देवकर हाती लागला नाही. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे.